दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूरचे सर्व चालक आणि मालक प्रतिनिधी तसंच वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं समाजामध्ये एकतेचा संदेश देण्यासाठी तसंच आपापसातील बंधुभाव वाढवण्यासाठी ईद उल फित्रच्या पवित्र उत्सवाच्या निमित्तानं ईद मिलनचा कार्यक्रम मुळेगाव येथील गोल्डन येथे शनिवारी घेण्यात आला.
आदरणीय रियाजभाई सय्यद यांना मी विनंती करते, आपल्या महासंघाचा प्रवास आपण या निमित्तानं सांगावा. या
या कार्यक्रमाप्रसंगी सोलापूरचे माजी महापौर कारमपुरी, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे तसंच इतर मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी वाहतूक संघटनेच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी तसंच सोलापूर शहरातील वाहतुकीच्या समस्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी प्रथमेश कोठे यांनी मुळेगाव रोड तसंच सोलापूर हैदराबाद रोडवर ज्या वाहतुकीच्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू असं सांगितलं.
देशातली जी परिस्थिती आहे ते विविध विषयांकडे वळवण्याचा प्रयत्न करतायत, पण मूळ जे विषय आपल्या देशातले आहेत, मग आता तुम्ही जे काही अडचणी सांगितलं त्या अडचणींना बगल देण्याचं काम काही लोक करतायत. मला वाटतं आपण सगळेजण जर सतर्क राहिलो तर निश्चितच आपण सगळ्यांना पुन्हा एकदा मूळ विषयावरती घेऊन येऊया आणि निश्चितच आपल्या समाजाची प्रगती करूया, एवढंच आवर्जून सांगतो. तुमच्या या कार्याला खूप खूप मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय.
यावेळी बोलताना कारमपुरी यांनी सोलापूर वाहतूक संघटनेचा विषय संसदेत मांडणार असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमाप्रसंगी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी देखील हजेरी लावली. यावेळेस त्यांनी वाहतूक संघटनेच्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेतल्या आणि यावर लवकरात लवकर काम करू असं आश्वासन दिलं.
मेळाव्याच्या निमित्तानं व तसंच ईद मुबारक या ईद मिलनच्या कार्यक्रमासाठी आज इथं सगळ्यांना बोलिलं होतं आणि त्या ईद मिलनच्या कार्यक्रमामध्ये वाहतुकीच्या अनेक समस्या आहेत, ज्या सोलापूर शहरामधनं बायपास रोड व्हायला पाहिजे, रिंग रूट व्हायला पाहिजे आणि किंवा उड्डाण पूल व्हायला पाहिजे. त्यामुळे त्या नाईलाजानं वाहतूक करत असताना शहरामधनं यांना प्रवास करत असतो. त्यामुळे अनेक गोष्टी जो ट्रॅफिक पोलिसाच्या मार्फत असू द्या, RTO मार्फत असू द्या, अनेक अडचणी ह्यांच्या संदर्भात निर्माण होतात. त्या अडचणीचंही इथं उहापोहा झालं आणि त्याच्याबद्दल चर्चा करण्यात आलं. या भागातील शहर उत्तरमधल्या माझ्या मतदारसंघात आजचा हा ही ईद मिलाप कार्यक्रम असल्यामुळं या ईद मिलापाच्या कार्यक्रमाच्या वेळी मलाही बोलवण्यात आलं होतं आणि इथल्या समस्या संदर्भात चर्चा केला. मी पुन्हा एकदा याचा अभ्यास करून त्यांचं RTO ज्या खात्याशी संबंधित आहेत, अगर गृह खात्याशी असेल तर गृह खात्याबरोबर त्यांची एक बैठक लावून देईन आणि RTO बरोबरही एक बैठक लावून, ज्या उड्डाणपूलच्या संदर्भात आपल्याला मी सातत्यानं आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त 15 दिवसाला किंवा 8 दिवसाला एक बैठका घेत आहे, तर लवकरात लवकर उड्डाणपूल चालू व्हावं ही आमची अपेक्षा आहे. त्यासाठी मला असं वाटतं की जूनमध्ये किंवा जुलैमध्ये उड्डाणपुलाचं काम होणार आहे. रिंगरूटचंही जे काम चालू आहे, काही कोर्टामध्ये गेल्यामुळे अडकलं होतं, तेही काम लवकरात लवकर संपण्यात आलेलं आहे. अर्धा रोड तर रिंगरूट चालू आहे, फक्त थोडं बहुत राहिलेलं आहे, तेही लवकरात लवकर संपणार आहे. इतरही जे काही यांच्या अडीअडचणी असेल त्यांच्या या संघटनेच्या पाठीमागं राहून त्यांचं ज्या काही अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमास आलेल्या सर्व वाहतूक संघटनेचे अधिकारी, पदाधिकारी आणि सदस्यांना आणि मान्यवरांसाठी शिरखुर्म्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच सहभोजनाचीही सोय करण्यात आली होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.